परिणय खाली बसा.
माननीय सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्र्याबद्दल जे काही आक्षेपार्ह वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे, हे जर आपल्या निदर्शनात आलं तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल आणि गंभीर दखल शासनाने घेतली आहे.
प्रश्न उत्तरे प्रश्न क्रमांक 1, 2 ॲडव्होकेट निरंजन डावखरे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 1, 2.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांच्या या प्रश्नाला मी खरं तर शासनाचा आभार व्यक्त करीन की त्यांनी तलाठी भरती संदर्भातल्या उत्तरामध्ये अतिशय सकारात्मक भूमिका ही शासनाने मांडलेली आहे. मला त्याला जोडून प्रश्न एवढाच आहे की जशी तलाठी भरतीच्या संदर्भातली आपण शासनाची भूमिका घेतलेली आहे त्याप्रमाणे इतरही पदांच्या भरतीबद्दल शासन त्या विद्यार्थ्यांना संधी प्रदान करणार का? आणि दुसरा प्रश्न सभापती महोदय की महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण आणि स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात प्रशिक्षण केंद्र आणि कौशल्य विकास केंद्र हे निर्माण करणार का?
सभापती महोदय, यामध्ये तलाठी या विषयाचा जो प्रश्न होता त्यामध्ये सीमा भागातील 391 उमेदवारांनी अर्ज केले होते, त्यांना सर्वांना संधी देण्यात आली आणि माननीय निरंजन डावखरे साहेबांनी सांगितलं की सीमा भागातील आपल्या मराठी बांधवांना, तिथल्या सुशिक्षित बेरोजगारांना जे जे आपले निकष आहेत, ज्या ज्या परीक्षेचे जे निकष असतात त्या निकषावर प्राप्त असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व त्या ठिकाणी उमेदवारांना शासनाने आदेश काढून त्या ठिकाणी त्यांना संधी दिलीच आहे. शासनाची भूमिका स्पष्ट आहे की कर्नाटक सीमेमधल्या मराठी भाषिकांना रोजगाराच्या संधी करता, नोकरी करता सर्वच प्रकारची मुभा ही शासनाने दिली आहे आणि तलाठी भरतीमध्ये तर आम्ही त्यांना सामावून घेतलेला आहे.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे तलाठी भरतीमध्ये शासनाने संधी उपलब्ध करून दिले त्याप्रमाणेच इतर पदांच्या भरतीबाबत शासन महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना संधी प्रदान करणार आहे का? एक प्रश्न. दुसरा सभापती महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना त्यांना उच्च शिक्षण व स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारी करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात प्रशिक्षण केंद्र तसेच कौशल्य विकास केंद्र निर्माण करण्याबाबत शासन कारवाई करणार आहे का? दुसरा प्रश्न आहे. आणि सभापती महोदय, तिसरा प्रश्न आहे महाविकास आघाडी सरकारने महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागाची गरज लक्षात घेऊन मराठी भाषिक विद्यार्थ्यांसाठी कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाकडून नवीन सरकारी महाविद्यालय स्थापन करण्याची घोषणा केली होती. तत्कालीन कुलगुरू यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. पुढे काही झाले नाही. महायुतीचे सरकार महाविद्यालय उघडण्याबाबत तातडीनं पावलं उचलणार का?
मध्ये तीनही प्रश्नाचे उत्तर हो.